राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजपर्यंत आपण जे व्हिडिओ बनवत होतो तो आपल्याच भागामध्ये बनत होतो. एक वेळेस या भागामध्ये फोफसंडी या ठिकाणी येण्याचा योग आला होता, पण आज आपण पुन्हा एकदा सातेवाडी या ठिकाणी आलो आहे. बर्डीनाथ या ठिकाणी त्यांची यात्रा राहते डोंगरावर.
हो.
तर उंच असा डोंगरावर देऊळ मंदिर आहे त्यांचा आणि सोबत आहे ती स्थायिक गावकरी. काय नाव तुमचं?
चंद्रकांत कचरे.
चंद्रकांत कचरे आणि जे आमचे नेहमीचे सहकारी किसन पिचड, जे यांच्यामुळं आपल्याला नवीन नवीन ठिकाणं पाहायला म्हणजे भेटतात, तर त्यांचं तर आपण मनापासून आभार आहे आणि आपले सगळेच ऑडियन्स त्यांचे मनापासून आभार मानतात. तर हे स्थायिक जे आहे ती यांच्याकडून आपण थोडीशी माहिती घेणार आहेत आपण. आणि ह्या जो भरपूरच जंगल आहे इकडं मित्रांनो पाठीमागं, त्या जंगलामधून आता आपल्याला चालत चालत जावं लागणार आहे त्या डोंगरावर.
प्रवास करायचा.
तर मित्रांनो, स्थायिक गावकरी सातेवाडीचे, काय नाव आपले बोलले?
चंद्रकांत कचरे.
चंद्रकांत कचरे. तर ह्याच वेळेला ही जत्रा राहते का?
हो.
आणि किती दिवस चालते ही जत्रा?
एकच दिवस.
एकच दिवस ना? भरपूर मोठी राहते.
भरपूर मोठे.
कारण मी पहिल्यांदा येतोय आणि आमचे मित्र किसन पिचड, तुम्ही किती वेळेस आले तिकडं?
मी पण पहिल्यांदाच चाललोय.
पहिल्यांदा चालेल ना?
2-3 वेळेस तर पायथ्याशी जाऊन रिटर्न आलेलो आहे.
चालेल मित्रांनो, इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे, पाहत राहा. आणि हा व्हिडिओ आपल्यासाठी आम्ही आज करण्याचा प्रयत्न करतोय. इकडं भरपूरच आता भरपूरच गर्दी होऊ राहिली आणि गाड्या इथं लावतात पार्किंगसाठी. आणि ह्या भरपूर अशा घनदाट झाडांमधून आपल्याला आता प्रवास करायचे. चला आपण आता थेट बर्डीनाथ या देवस्थानाजवळ जाणार आहे. चला मित्रांनो, जाम दाट झाड आहे तिकडं पहा. या झाडांमध्ये जर माणूस गेला ना तर दिसतसुद्धा नाही. समोर आमचे जे मित्र आहेत किसन पिचड आणि अनेक काही आता जे भाविक भक्त आहे ती त्या यात्रेसाठी ते आता ह्या रस्त्यानं जाणार आहे. ती रस्ता तिकडून आहे आणि इथून आहे मित्रांनो. आणि जास्त करून करवंदीच्या झाडी दाट्या आहेत मित्रांनो. हे पहा, आपण आता या घनदाट अशा जंगलामधून आपला हा प्रवास चालू होतोय मित्रांनो. आणि थोड्याच वेळात त्या डोंगरावर किती मोठी म्हणजे यात्रा राहते ना ती आपल्याला पाय भेटणार आहे. आपण पहिल्यांदा येतोय आणि आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सगळ्या मित्रांनी पण दाखवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. चला, घनदाट जंगल आहे मित्रांनो इकडं, एकदम घनदाट. काट्याकुट्यामधून रस्ता काढीत जावा लागत आहे. तपास समोर जो उंच डोंगर दिसतोय ना त्या डोंगरावर जायचे आपल्याला. असा आडवा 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 आडवा. वाघ बिग नाही ना इकडं? आहेत काय? बिबट्यांचा इकडे जास्त प्रादुर्भाव आहे मित्रांनो.
दिवसा 4 वाजता 5 वाजता असे बिबटे दिसतात.
चला आता इकडं काय आपल्याला भरपूर जोडीदार आहे, त्याच्यामुळे काय आपण आता वाघायला बी येते नाही का? हा ना, आपण काय रानचीच माणसं आहेत.
जंगल पण भरपूर आहे इकडे ना.
हा, तर त्या तिकडे डोंगर जायचे मित्रांनो, आडवा आडवा असा.
आणि कड्या कपारींचा सुद्धा इकडं रान आहे मित्रांनो. खोल खोल गुहा खडकातल्या हे आहे ती. विशेष करून आज आपण ह्या यात्रेचा व्हिडिओ बनवणार आहे जास्त करून. तर मित्रांनो, रस्त्यानं जात असताना एक पडकी झोपडी दिसली आपली. झोपडी म्हणजे मोठा वाडा आहे मित्रांनो. हा वाडा गायींचा राहतोय. हो, काय काय आता कोणी नाही राहत नाही ना?
आता उन्हाळ्यामध्ये आहे ना कोणीच नाही इथं राहत.
हां.
पावसाळ्यामध्ये जवळजवळ इथं 400-500 गाई येते.
हां.
त्या गाई राहते ते, कारण पावसाळ्यात मग खाली सगळं भात वगैरे शेती लावतात ना, मग गुरं सगळं डोंगराला वर येते ते.
हां. असं ना?
मग उन्हाळ्यामध्ये मग पाणी नाही राहत वर डोंगराला, मग गुरं खाली जर राहतात, मग इकडं त्यांचं शेण बिन पडेल आहे.
हां.
मग हे कसं हा सेंद्रिय खत आहे आपला, तर हा हे नाही का शेतामध्ये टाकण्यासाठी मग खाली न्यायला लांब आहे ना, तर नेऊ शकत नाही आपण नाही का. तर मग मग खालीच गुरं बाकीचे राहतात नाही का.
हां, आता खाली नाही नेता येत नाही का? आणि पहा मित्रांनो, इथं माणसं राहत असलं आहे ना?
हा, हे माणसांसाठी आहे.
आणि याच्यावर कागद कागद.
आणि याच्या पावसाळ्यामध्ये मग कागद टाकीत येते, काही ताडपत्र्या टाकीत आहेत.
हां हां.
इथं बरेच जवळजवळ 300-400 गाई बसतील एवढं आहे. पाठीमागून तिकडं आहे नाही का, बरेच मोठे आहे तिकडं, पुढं पण आहे.
बरंच.
इथं जवळजवळ 2-3 कुटुंब राहत असतील.
हां, बरंच मोठं इकडे आहे का नाही?
हा.
300-400 गाई राहतात मित्रांनो. पावसाच्या वेळेस बरं का, उन्हाशी पाणी नसल्यामुळं मग जातात खाली निघून गावाला. तर ह्या डोंगराने इथं मस्त तर पावसाची अशा प्रकारे एकदम निसर्गरम्य वातावरणात हे कुटुंब राहत. चला मित्रांनो, रस्त्यानं जात असताना हा एक दिसला आपल्याला, म्हणून हे दृश्य इकडं आमच्या आदिवासी भागामध्ये असंही रानामध्ये गाय घेऊन गाय खेळ राहतात ते. चला आता आपली पुढची वाटचाल चालू करू आपण. तर मित्रांनो, आता सहकारी आहेत किसन पितळ, आता ते इकडे राहतात भरपूर. मग इकडं कोण सातेवाडी कुठे हो?
आता ह्या सगळ्या सातेवाडीच्याच वाड्या आहेत.
हां.
ही समोर दिसते ही जांभळेवाडी आहे, पुढं तिरसुळवाडी, परत पुढं मोरवाडी आहे.
हम्म, हम्म.
मग सातेवाडीच्याच ह्या सातवाड्या आहेत हे समोर दिसतात.
हां हां हां. तर मित्रांनो, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे पहा. एकदम म्हणजे खाली दरीचा भाग आणि इकडे जंगल तर भरपूरच आहे. सातेवाडी तिकडं समोर आली ते बघ तिकडं आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्याला एवढं काही शूट होत नाही ती, पण मग निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि पावसाची ह्याहीपेक्षा इकडे एकदम खतरनाक असा वातावरण राहत आहे. आणि हे कारव आहेत का इथं? तर मित्रांनो, हे पहा, हे कारव आहे तिथं. कारव पूर्ण मरून गेलं ती आणि आता मिळ आली होती बारीक बारीक कारव उगलत. पहा किती रोप आहेत कारवीची पहा.
भरपूर कारव आहेत मित्रांनो, हे बा भरपूर कारव उतरलं आणि वर उंच असा कडे पहा, उंच कडे वर पहा. आणि आपण आता ह्या कडेच्या खालच्या साईडनं चालू आहे, मधून रस्ते आणि खाली पण एकदम खोल अशी दरी आहे. अजून आपल्याला एक तास लागणार आहे मित्रांनो त्या डोंगरावर जायला, जिथं जत्रा आहे तिथं. आणि असं वातावरण मी आज पहिल्यांदा पाहतो मित्रांनो. तर नक्कीच तुम्ही पर्यटनासाठी येऊ शकता. पर्यटन स्थळ सुद्धा एकदम भारी आहे. इकडे जास्त कारवस आहे ना?
हा, कारवाचे जास्त आहे इकडं.
इकडं मित्रांनो जास्त कारव होती आणि करवंदाची झाडं जास्त आहेत, ज्याला
करवंदाची झाडं आहे ते, तोरणीची झाडं आहे ते, आंब्याळा आहे ते बरेच.
आले नाही ना अजून आंबे?
आंब्याळा नाही अजून आले, येतील एक अजून महिन्यामध्ये पिकतील नाही का, शिवरात्रीच्या वेळेस पिकत येत नाही का.
तर मित्रांनो पहा मित्रांनो, भरपूरच वर चढून जायचे अजून. ह्या आजी चालत पहा, फार काठी टेकी चालत आजी. किती वयस्कर माणसं पण किती देवाची आवड मित्रांनो पहा. आजी दमल्या नाही का? आजी <laughs> दमल्या नाही ना? <laughs> आजी नाही बोलते मित्रांनो. चला, किती वय वृद्ध माणसं जाते ती देवाची एक आवड म्हणून. समोरून आता आम्ही इकडून चालले, बाबा इकडून वरून आले जाऊन. आणि त्या साईडला कोपरा मांडवा हे गाव आहे मित्रांनो. फोफसंडी इकडे ना?
फोफसंडी पलीकडून राहिले.
आणि फोफसंडी पलीकडे राहिले.
कोपरा मांडवा.
हा, आता एकदम जांभूळशी भरपूरच असा दर्याखुरीचा भाग आहे पहा.
इथं खाली जांभोशी.
अजून आपली जामवर जायचे फार ह्या दगडांमधून पूर्ण. तर आम्ही आता इकडून चालू, काही माणसं तिकडून चालू ते. राम राम. वरून जाऊन आले का? तर पहा मित्रांनो, ते वरून जाऊन आले आणि ऊन झाले आता भरपूर, मग त्याच्यामुळं लवकरच गेला त्या परवडत आहे. चला आता या दगडांमधून आपली फार वर चढत जायला लागणार आहे, फार घाम निघत आहे. पहा मित्रांनो, किती लांबून आलो आपण. भरपूरच भाविक भक्त या दर्शनासाठी इकडं. आणि या ठिकाणी आमचे मित्र किसन पिचड. जमलं काय?
हा, जाम दमलो.
फार घाम निघाला ना?
लय जाम निघाला फार आता.
हा, मित्रांनो भरपूर
आणि तिला टक्कल आहे, टक्कल तापली बाकी.
टक्कल आहेत आपली काय.
हा ना, टोपी आणली नाही सकाळी.
तर जमलं काय?
जमलं ना.
तर मित्रांनो भरपूरच लांबून दसरा या लागत आहे आणि घाम निघत आहे आणि ऊनही भरपूर सुद्धा आहे का नाही, जाम ऊन होत आहे. तर किती वर चढून आले पहा मित्रांनो. अजूनही तरी अजून किती लांब जायला लागणार हो?
अजून आहे 15 एक मिनिटं लागतील.
15 एक मिनिटं लागले का अजून?
हा. अर्धे आता काय चप्पल काढली हातामध्ये.
नवीन चपला आहेत ना, जरा सरकत येते ना, त्याच्यामुळे मग काढून घेतली चप्पल.
हा.
तर मित्रांनो खाली खड्यांवरून चपला सरकत आहेत ना, तर त्याच्यामुळे चपला काढून घेतल्यात आणि मग चालू आहे. चला एक बर्डीनाथांच्या दर्शनाची एक आस आम्हाला लागली आणि आम्ही चालू त्या दर्शनासाठी. आपल्या मित्रांनी सुद्धा एक सुंदर वातावरण त्यांना दाखवण्यावर भरपूर मैदान आहे आणि वर यात्रा भरपूर भरते.
तर चला आता चपला काढून आपण चालू घामही मोखा निघाले. तू नका तुम्हाला.
नाही नका, हा जर्किंग काढलाय आणि घेतलाय डोक्यावर.
चला मग चला.
आता मला तर जाम दम लागला, तुम्हाला नाही लागला काय?
लागलाय बा आता हात टेकून खडकावर चढायला लागत आहे फार. मित्रांनो, आता आपण शेवटी वर या मैदानामध्ये पोहोचलोय बर्डीनाथांच्या मंदिराजवळ. एकदम उंच असा डोंगर चढून आता आपण वर आलोय. पाठीमागं पा किती गर्दी आहे, अक्षरशः दम लागला मित्रांनो वर येते आता. तर पाठीमागे केवढी गर्दी आहे, पाठीमागं दुकानं पण भरपूर आहेत, तिकडे पण आपण चालू आहे आता. तर चला दर्शनाला जाणार आहेत आणि तिकडे दुकानं भरपूर आहेत, ते पण आपल्याला दाखवणार आहे. चला केवढी गर्दी आहे पहा मित्रांनो. ह्या मैदानामध्ये इकडे खाली असा सपाट माळ आहे, तिकडे मग दुकाना काय हॉटेला ह्या राहतात. तिकडं वर समोर जी टेकडी आहे ना तिकडं मग ते देवस्थान आहे. आणि इकडं खालच्या साईडला झाड आहे, ती विश्रांतीसाठी माणसं बसतात. हा इकडं ह्या मैदानामध्ये इकडं हॉटेला काही दुकानं आहे, ती नारळ पेढं अशा अनेक वस्तू, पोरांची खेळणी. आणि तिकडं वर समोर ती छोटीशी टेकडी, तिथं मंदिर आहे वर. प्रथम आपण तिथं जाऊन येऊ त्या मंदिराकडं. तिथं बर्डीनाथांचं ते देवस्थान आहे, तिथं दर्शन घ्यायला आपण जाणार आहे. ती गर्दी पाहा ना मित्रांनो किती आहे. एक विशेष वाटत नाही मित्रांनो का कोपरा मांडवा, खाली सातेवाडी, फोफसंडी, इकडून विशेषतः किती भाविक येतात ती पाहा ना. आणि ह्या 2-3 गावांच्या मध्ये हा डोंगर आहे आणि त्याच्यावर हे बर्डीनाथांचं मंदिर आहे. एवढ्या या ग्रामस्थांचा आभार मानायला पाहिजे मित्रांनो. किती म्हणजे दर्शनाची देवाची किती आवड आहे ही पहा. चला आता आपणही चालू वर दर्शनाला. समोर तिकडं वर मंदिर दिसतंय पहा. आणि पूर्ण डोंगर आहे पहा, चौकून एकदम असा दर्याखोऱ्याचा रान. ह्या लय वर चढत यायला आता मित्रांनो. तर बा दोस्तांनो आता आपण पूर्ण वर या सपाटीत आलोय. पाठीमागं मंदिर दिसतंय. आमचे एक सबस्क्रायबर भेटले केळी गारवाडीवरून ना. हा काय नाव तुमचा?
भास्कर धोंडीबा दिघे.
भास्कर
धोंडीबा दिघे.
दिघे. नेहमी व्हिडिओ पाहतात का आमचं? तर चला ते पण भेटले ती. तर भरपूरच मित्र या ठिकाणी ओळखीचे भेटलेत. तर चला दर्शन घेऊन येऊ नाही का. तर आता दर्शन घेण्यासाठी आपण जातोय त्या मंदिराजवळ.
काय
आणि हे आहे समोर पहा बर्डीनाथांचं सुंदर असं मंदिर पहा. सातेवाडी, फोफसंडी, कोपरा मांडवा आणि इथं पायथ्याला असणाऱ्या अनेक वाड्या वस्त्या, या सगळ्या ग्रामस्थांचं खरंच आभार मानायला पाहिजे. किती सुंदर मंदिर बांधले पहा. आणि मस्त अशी यात्रा उत्सव साजरा करतात तिथं. अनेक महिला भगिनी, लहान थोर, वयोवृद्ध सगळीच या यात्रेमध्ये सहभागी होत्यात. आणि अनेक लांबून लांबून येणार काही यात्रेकरू.
आणि विशेषतः मित्रांनो पहा, इथल्या सगळ्या भजनी मंडळांचा सुद्धा मी मनापासून आभार मानितो. मोठ्या उत्साहात या ठिकाणी भजन, खरंच एक धार्मिकतेची ओढ आहे मित्रांनो. आमच्या महिला भगिनी दर्शन घेताना बर्डीनाथांचं. चला आपण पण आता जाऊ दर्शनाला. चला मित्रांनो, आता आपल्याला देवाला फोडण्यासाठी नारळ घ्यावं लागणार आहेत. शेवटी नारळ महाग असणारच आहे ती. केवढा नारळ आहे? 50 रुपयाला. का बरं, का बरं? तर मित्रांनो एवढा घाट चढून आणायला लागत आहे, त्याच्यामुळं शेवटी माणसाला गाडीवर जरी वजन जरी चढवायचा ठरला तर आम्हाला भाडा घेतोय. मग त्यांनी एवढं पोतीच्या पोती आणायच्यात म्हणजे ते महाग असणार आहे त्या शंका नाही, पण आपली देवावर श्रद्धा आहे, आपण 100ला जरी नारळ असेल तरी घेणार. चला द्या आम्हाला 2 नारळ. तर आम्ही 2 नारळ घेतो या ठिकाणी देवाला फोडायसाठी. आणि इकडं काही आमच्या भाविक भक्तांची रांग दर्शनासाठी. तर इकडं पण आमचे काही सबस्क्रायबर होते. नमस्कार. तर भरपूर दर्शनासाठी पहिल्यांदा आलेत का तुम्ही?
हो, आम्ही पहिल्यांदा आलो.
तर भरपूर रांग आहे या ठिकाणी. आमचे भरपूर मित्र भेटत या ठिकाणी. आम्ही भरपूर लांब आलेत पण मित्र जवळच येत नाही का इथं. चालेल, चला आता आम्ही पण रांगेला लागतो. हा.
हो, चालेल चालेल, ठीक आहे.
आणि ज्यांना कोणाला नारळ फोडायचे असतील ना मित्रांनो, ते इथं बाहेर फोडते ती. आतमध्ये शक्यतो नारळ फोडले जाते नाही ना, मग इथं नारळ फोडून मग दर्शनाला लागत आहेत लोक. आणि काही आतमध्ये नारळ देतात, पण मग आतमध्ये संगीत नारळ देतात नाही का. याचा सगळा प्रसाद म्हणून उपयोग केला जातोय. भरपूरच लांबलचक अशी रांग. आणि मी पण रांगेला उभा राहिलो आता इथं, कारण मित्रांनो आपल्याला देवाचं दर्शन घ्यायचं आहे तर मग रांगेमध्येच उभा राहावं लागणार आहे. आणि एक या ग्रामस्थांची शिस्त का रांगेमध्ये प्रत्येकानं उभा राहून म्हणजे गर्दी होऊ नये म्हणून इथलं काही नियम आहे ते यात्रा कमिटीवाल्यांचं. तर चला पहा, पेढंसुद्धा भरपूर इथं वाटलं जातं. ती रांगेला उभं राहिलं ना मित्रांनो, पेढं खाऊनच पोट भरत आहे. हे आमचे काही नवसावाले मित्रमंडळी. आणि मंदिराच्या बाहेर दारामध्ये नंदी महाराजांचं दर्शन होत आहे, एक त्रिशूळ मोठा. आणि थोड्याच वेळात आता त्या बर्डीनाथांचं आपल्याला पण दर्शन होणार आहे. या रांगेत उभे आहे आपण आणि आपल्या सगळ्या मित्रांनी पण मी दर्शन देतोय. हे पहा, हे आहेत बर्डीनाथ. चला मित्रांनो, सगळ्यांना बर्डीनाथांचं दर्शन देतोय या व्हिडिओच्या माध्यमातून. आपलं पण दर्शन झालं. चला मित्रांनो, बऱ्याचशा प्रतीक्षेनंतर महा पण दर्शन झाला आणि आपल्या अनेक मित्र परिवाराला सुद्धा बर्डीनाथांचं मी आज दर्शन दिला. तर चला आता आपण खाली यात्रेमध्ये जाणार आहे. दर्शन झालं आहे आपला.
आणि दर्शन घेऊन आपण पुन्हा खाली मैदानामध्ये ही मोठी यात्रा भरली इकडे खाली इकडे चालू आहे. केवढा जनसमुदाय पहा मित्रांनो, थोडं खाली उतर जावं लागतंय. चला, किती निसर्गरम्य वातावरण आहे पहा मित्रांनो, एकदम निसर्गरम्य वातावरण. मित्रांनो पहा या ठिकाणी संत्री विकायला आणि या साईडला आपला राजूरचा प्रसिद्ध कंदी पेढा नाही का, कसा लावला पेढा, कसं किलो आहे? 100 रुपये. देवस्थानाच्या ठिकाणी 400 रुपये किलो. तर राजूरचा आपला कंदी पेढा, चवदार पेढा राजूरचा मित्रांनो एकदम प्रसिद्ध. तर त्यांची भेट झाली, तर इकडून कोणाला देवासाठी पेढा लागला असेल तर ते इकडून घेतात नाही का. तर चला, हा आहे आपला राजूरचा कंदी चवदार एकदम पेढा, एकदम प्रसिद्ध. आपल्या भागातली माणसं भेटतात, आपले सबस्क्रायबर पण आहेत. तर चला, ज्याला देवाला पेढा लागत असेल ते इथून नेतात ते. चला मित्रांनो, आपला दर्शन झाला होता बर्डीनाथांचा आणि मग दर्शन झाल्यानंतर क्षणभर विश्रांतीसाठी या ठिकाणी या झाडाखाली बरेचसे मित्रमंडळी भेटलेत, काही नवीन ब्लॉगर मित्र भेटले ते पण आमच्या व्हिडिओ नेहमीच रेग्युलर पाहतात. तर आता त्यांनी मग मला वाटतं पावडा आणलाय मस्तपैकी, रेवड्या शेंगुळी आपल्या गावरान भाषेत रेवडी शेंगुळी म्हणतात, गोडी शेवळा आपल्या गावरान भाषेत जिलाबी आहे. आणि बसलोय सावला खात पाण्याचा बिसलरी आहे ती आणि इकडं पाणी प्यायचं काम चालू आहे आता. राम राम.
राम राम.
कुठले आपण?
आपण मी त्रिशूळच्या सातेवाडी गावामध्ये.
म्हणजे सातवाडी इथलेच दिसत आहेत ना?
हा, इथलेच आहे.
इथलेच आहेत. आणि हे एक नवीन युट्यूबर आहे ती
हे माजी सरपंच आहेत आपले सातेवाडी गावचे.
माजी सरपंच आहेत मित्रांनो, माजी सरपंच आहेत तरी पण ते पण युट्यूबर आहेत, त्यांचे ब्लॉगचे व्हिडिओ राहतात.
हा, केशव दिघे.
काय नाव आहे आपल्या चॅनलचा?
Glory India mother.
Glory India mother या चॅनलवर जाऊन मित्रांनो त्यांना पण सपोर्ट करा, आपली माणसं आहे ती. आणि तर एवढे मित्रमंडळी भेटले आज इथं आल्यानंतर भरपूरच मित्रमंडळी भेटले. तर धन्यवाद दादा, आणि त्यांच्याकडून आम्हाला नाश्ता पण भेटला आणि आमच्या पण चॅनलला सपोर्ट करा बरं का.
हो हो, नक्की, सगळे सगळे पाहतो आम्ही.
तुम्ही पाहता का आमचं चॅनल? हां चालेल. तर चला, दर्शन झालं आहे मस्त, मित्रमंडळी भेटले.
ते मग आता यांच्या पोल्ट्रीचा तुम्ही बनवला होता व्हिडिओ बघितलेला.
हा यांचं ना ते काय त्यांचा पण एक चॅनल निघणार आहे, त्यांनी पण सपोर्ट करू आपण. आणि मित्रांनो इथं देव तर भेटलेच भेटले, पण देवासारखी माणसं भेटणार हे लय मुश्किलचं काम राहतं मित्रांनो. मित्रांनो हे जे मित्रमंडळी आहे ना, हे जे भेटले ना आपल्याला, आमचे जे मित्र आहेत ते आपले सहकारी किसन पिचड यांचे सगळे वर्गमित्र आहेत हे.
15 वर्षांनी भेट झाली सगळ्यांची.
15 वर्षांनी एकदा भेट झाली.
हा,
ही भेट म्हणायला आपल्या बर्डीनाथानेच घडून आणली असं म्हणायचं नाही का.
हो, बरोबर.
तर
हे आता प्रतिमा आमची भेट आहे. आज आम्ही खास करून हे आमचे जुने सहकारी मित्र आहेत.
हा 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 हा
भरपूर दिवस लांब गेले होते, पण आज योगायोग आमचं सर्वांचं एकत्र येण्याचा.
हे आमचे कॉलेजचे इंजिनियर.
नाही ते म्हणजे त्यांच्यासारखी माणसं म्हणजे आता
पवनचक्कीमध्ये त्यांनी चांगलं नाव गाजवलेलं आहे, पण
हा, पवनचक्की. हा,
हा हा हा
काही तांत्रिक अडचणीमुळे ते
आपल्यापासून दूर गेले. आता त्यांचा पोल्ट्रीचा व्यवसाय आहे. आता परत टेंटचा काम नवीन त्यांनी चालू केलेलं आहे.
हा, ते ते टेंट आहे आमच्याकडचं, आम्हीच त्याचा पण व्हिडिओ बनवणार आहेत. तर चला, 15 वर्षांना हे मित्र पण भेटले इथं आणि आयुष्यातून पहिल्यांदा मै गाठ झाली आणि माझ्याबरोबर आमच्या अख्ख्या मित्रपरिवाराची गाठ या व्हिडिओच्या माध्यमातून मी आज आपल्यासमोर घालतोय.
चालतंय मित्रांनो, राम आदित्य ब्लॉगला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट पण करा आजचा व्हिडिओ कसा वाटला.
चालेल चालेल, चालू का?
धन्यवाद मित्रांनो.
थोडासा ह्या बाजारात आता आपण फिरतोय ना, पेढ्या मोठ्या प्रमाणात राहतात विकाय मित्रांनो प्रसादासाठी. आणि मग इकडे काही हॉटेल, काही बारीक पोरांची खेळणी, कटलरी वस्तू सगळंच राहत आहे. हे पहा असं मंडप या ठिकाणी, समोर गोळे. चला मित्रांनो, या ठिकाणी आता आपण गोळा खाय आलोय, बर्फाचा गोळा कलर देऊन. तर हे पहा असा गोळा. तर आमचा मित्र किसन पिचड आणि आम्ही या ठिकाणी गोळा खाण्याचा आनंद लुटणार आहेत. कितले आहे मित्र? ए कितले, कितला गोळा कितले? 20ला गोळा आहे हा. तर या ठिकाणी आता गोळा खाण्याचा आनंद लुटतोय.
एकदा आमच्याकडे
चला द्या पटकन, आम्हाला टाईम नाही का. चला गोळा खाण्याचा आनंद लुटतोय आता या ठिकाणी मित्रांनो. गोळा खाण्यासाठी बरीचशी मंडळी आले यात्रेमध्ये. हा एकदम प्रसिद्ध असा गोळा, तर 20 रुपयाला हा गोळा भेटतोय. फार डोंगर आणायला लागत आहे मित्रांनो. हे बर्फ हे सगळं वाहून एवढा आणायचा म्हणजे लय अवघड आहे, म्हणून हे लय महाग देतात. नाही तर हा गोळा बाजारामध्ये 10 रुपयाला भेटेल, 5 रुपयाला सुद्धा भेटेल, पण त्या उंच साहित्य आणायला लागत आहे. तर चला चला मित्रांनो, आपल्या सगळ्यांनी बर्डीनाथांचं दर्शन दिलं. बाजूला गर्दी पा किती आहे, दुकानं पण भरपूर आहे ती. तर आमचा मित्र किसन पिचड आणि आम्ही आता हा गोळा खाण्याचा आनंद लुटतोय. गोळा कसं काय वाटला? मस्त वाटला ना मित्रांनो?
गोळा एकदम भारी आहे. लहानपणी आहे ना आम्ही काय याला गारी गारी खायचो नाही का.
हा, तर एकदम मस्त गोळा आहे मित्रांनो. तर आता खात खात आपण पुन्हा आपल्याला डोंगर उतरून खाली जायचे. जेवढा टाईम लागला आहे तेवढा टाईम लागणार आहे, साधारणतः आपल्याला 1-1.5 तास पुन्हा लागू शकतो. तर चला मित्रांनो, आपण आता जातोय खाली, डोंगराच्या खाली. आणि आता सुरू होतोय तो आपला परतीचा प्रवास. जेवढा घाट आपण वर चढून आलतो ना मित्रांनो, तेवढाच घाट आता आपल्याला उतरून जायचे खाली. ज्यांचा दर्शन झाला ते आता पुन्हा परतीच्या प्रवासाला. तर चला मित्रांनो, आज आमचे सहकारी किसन पिचड आणि मी सातेवाडी या ठिकाणी बर्डीनाथांच्या यात्रेसाठी आलो होतो. या जंगलामधून वाट काढत भरपूर लांब गेलो डोंगरो आणि यांनी पण भरपूर सहकार्य केला. आता आपण गाडीपाशी पोहोचलो इथं आपल्या. तर चला आता आपल्याला निघायचे घरी. तर हा छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करी चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय बर्डीनाथ.